बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा प्रवास आता अवघ्या काही तासातच संपणार आहे. नुकत्याच आलेल्या प्रोमोमध्ये आजच्या भागात आत्तापर्यंत बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेले सगळे सदस्य पुन्हा एकदा आपल्या फायनल स्पर्धकांना भेटण्यासाठी येणार आहेत. या आलेल्या प्रोमोमध्ये सगळे स्पर्धक घरात येताना दिसत आहेत. मात्र सगळ्यात शेवटी एंट्री होतीये ती अरबाज पटेल याची. अरबाज धावत धावत घरात येत निकीला मिठी मारत उचलून घरात नेताना दिसत आहे. त्यानंतर हे दोघं बोलताना दिसतात. तिथे अरबाज म्हणतोय, घरातून जाताना मी रडलो नाही म्हणून तुला वाईट वाटलं का? यावर निकी म्हणतीये, मला वाटलं तुझं बाहेर लफडं असेल म्हणून तू आता सुटलास या आनंदात रडला नाहीस. या वाक्यानंतर मात्र आज अरबाज निक्कीची समजूत काढताना दिसणार आहे. त्यामुळे तो आता नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. निक्कीच्या आईने तिला भेटायला आली असता अरबाजचा साखरपुडा झाला आहे असं सांगितलं होतं. त्यावेळेस रागात निकीने आता अरबाजचं तोंडही बघायची इच्छा नाही असं म्हटलं होतं. पण आता समोर आलेल्या या प्रोमोमध्ये मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे नेटकरी या प्रोमोवर कमेंट्सचा पाऊस पाडत आहेत. काही जण म्हणतायत की अरबाज निक्की बरोबर प्रेमाचं नाटक करतोय, तर काही जणांचं असंही म्हणणं आहे की ह्या दोघांचं खरंच प्रेम जडलं आहे. अनेक चित्रविचित्र कमेंट्स या प्रोमोवर निक्की अरबाज रिलेटेड पाहायला मिळतात. तर दुसरीकडे इतकीच चर्चा रंगली आहे ती आर्या जाधव या नावाची. एका टास्क दरम्यान झालेल्या भांडणात आर्याने निक्कीच्या कानफटात लगावली व परिणामी बिग बॉसच्या नियमानुसार तिला घराबाहेर पडावं लागलं. त्यामुळे रितेश व बिग बॉस यांची तिच्या वर्तनावरून व्यक्त केलेली नाराजी आता ग्रँड फिनालेमध्येही कायम राहिल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. कारण समोर आलेल्या या प्रोमोमध्ये इतर सगळ्या सदस्यांमध्ये आर्या कुठेही दिसत नाहीये. बिग बॉस मराठीच्या या सीझनचे निकी तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पोवार, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर व अंकिता प्रभू वालावलकर हे फायनलिस्ट झाले आहेत. उद्या म्हणजेच रविवार सहा ऑक्टोबर रोजी या शोचा भव्य दिव्य असा ग्रँड फिनाले सोहळा पार पडणार असून यांच्यापैकी बिग बॉस मराठीच्या या पाचव्या पर्वाची ट्रॉफी नेमकं कोण उचलेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण घेऊन जाणार बिग बॉस मराठीच्या या सीझनची भव्य दिव्य ट्रॉफी? या भव्य दिव्य ट्रॉफीवर आपलं नाव नेमकं कोण कोरणार? कळवा कमेंट बॉक्समध्ये.
बिग बॉसच्या घरात होणार रियुनियन.
तुटताना तुटतो हा
तू म्हणत होती की तू जाताना रडला नाही. मी किती मी किती नाही.
मला वाटलं की तुझं बाहेर असेल लफडं म्हणून तू सुटलाय माझ्यापासून.
संपले जरी सारे तरी.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.